दोन दिवसाच्या मुसळधार पावसामुळे ह्या ठिकाणी आलेली गंभीर परिस्थिती आपण यसगीच्या सरपंच
शेख सद्दाम खान.
शेख सद्दाम साहेब यांच्याकडून आपण माहिती घेऊया की या ठिकाणी पुराच्या पाण्यामुळे किती नुकसान झालेलं आहे, किती शेती पाण्याखाली गेलेली आहे आणि जनजीवन किती विस्कळीत झालेले आहे, हे आपण थोडक्यात माहिती घेऊया. सांगा सर, काय झालं?
एकोणीसशे त्र्याऐंशी नंतर जवळपास चाळीस वर्षानंतर हा महापूर यसगी मांजरा नदीला आलेला आहे. जवळपास शंभर टक्के जमीन, जवळपास म्हणण्यापेक्षा नक्कीच शंभर टक्के जमीन पूर्ण पाण्याखाली आली आलेली आहे. आमच्या भागामध्ये सोयाबीन आणि साळ ह्या दोन प्रकारचे पीक घेतले जातात. सोयाबीन आणि साळ दोन्ही पीक शंभर टक्के पाण्याखाली खाली आलेलं आहे. जवळपास पंधरा ते वीस फूट पाणी शेतीच्या वर आलेलं आहे. रात्री नऊ साडेनऊ दहाच्या नंतर जे जुन्या गावात जे लोक होते त्यांना बाहेर काढ बा बाहेर ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि महसूल प्रशासन यांच्या दोघांच्या स सहभागाने प्रत्येक लोकांना आणि गुराढोरांना, जनावरांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. जीवन जीवहानी वगैरे अशा प्रकारची कोणतीच हानी वगैरे झालेली नाही, फक्त शेतीचंच फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
घरं किती पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यांचं राहण्याची सोय कुठे केलेली आहे?
जवळपास पस्तीस हा जवळपास पस्तीस ते चाळीस घरं घरामध्ये पाणी गेलेलं आहे. राहण्याची सोय यसगी ह्या पुनर्वसन गाव असल्यामुळं इथले काही लोक तिथं राहतात, म्हणजे त्यांचे कलिग्स वगैरे तिथं राहतात, त्याच्यामुळे काही प्रश्न असा निर्माण झालेला नाही. जे जुन्या गावात लोक होते ते काय नवीन गावात जाऊन राहिलेत <clears throat> त्यांच्या नातेवाईकांनी.
बाकी जनावरांची किंवा माणसांची जीवितहानी किंवा नुकसान असं काही झालेलं नाही, फारसं कमी.
नाही नाही जनावरांची काहीच जीवहानी वगैरे झालेली नाही. तुम्ही पाहू शकता जनावरं तिथं बस स्टँडवर, मेन रोडवर, हायवेवर संध्याकाळी रात्री साडेनऊ दहाच्या आसपास बांधण्यात आले.
आपल्या गावातली किती जमीन पाण्याखाली गेली असेल अंदाजे?
जवळपास सहाशे ते सात सातशे हेक्टर जमीन.
ठीक आहे. ह्या नुकसानीबद्दल तुम्ही काय नुकसान भरपाई शासनाकडे मागण्याचं काय तरतूद केलेलं आहे?
हा, शासनाकडून आमची एक खूप मोठी मागणी आहे. कारण कसं आहे, एक शासनाला एक गैरसमज असा आहे की साळ पिकाचा नुकसान पाणी आल्यानंतरही होत नाही, असा एक शासनाचा गैरसमज आहे. ते आम्हाला शासनाला सांगायचं आहे की बाबा ते गैरसमज दूर करायचा आहे. कारण जर समजा साळीवर समजा जर एक पाच तास पाच सहा तासाच्या वर जर पाणी येत असेल तर त्याही पिकाच्या फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे.
नुकसान होऊ शकतं.
मला एक आठवतंय, मागच्या वेळेस एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, सांगली अशा एक चार पाच जिल्ह्यांना हेक्टरी पंधरा हजार रुपये अनुदान म्हणून साळ पिकाला दिलं होतं. पण नंतर ते आपल्या इकडं आपल्या नांदेड जिल्ह्याला हे केलेलं नाही आहे. आता हे मांजरा नदीकाठच्या जवळपास सहा ते सात गावात येसगी असो, बोळेगाव असो, सगरोळी असो, गंजगाव असो, मासनूर असो, अशा बऱ्याचशा गावामध्ये साठ ते सत्तर टक्के हे साळ पीक घेतली जाते, पण शासनाकडून आम्हाला त्याचा काहीच मोबदला मिळत नाही. आम्हाला शासनाला अशी विनंती करायची आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी जसं तिकडं एक पाच जिल्ह्यामध्ये जसं अनुदान दिलंय हेक्टरी, तसं काहीतरी आम्हाला दिलं पाहिजे, कारण शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
असं किती वेळेस आलेलं आहे, किती वर्षांमध्ये पहिल्यांदा आलेलं आहे आणि आता
लोकांच्या म्हणजे अनुभवानुसार एकोणीसशे त्र्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वद नंतर हा जवळपास चाळीस वर्षानंतर पहिल्यांदा हा पूर महापूर आलेला आहे.
पहिल्यांदाच आलं.
आणि त्याच्यासोबत शेतीचं आणि जनजीवन जे आहे पूर्णपणे येसगी, कार्ला आणि गंजगाव पूर्ण मासनूर असे चार पाच गावामध्ये पूर्णपणे जनजीवन विस्कळीत विस्कळीत झालेलं आहे.
ओके, धन्यवाद.